काल मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळून पडल्याच्या घटनेमुळे कोल्हापूरमध्येही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. आज महायुती सरकारच्या निषेधार्थ महाविकास आघाडीची कोल्हापुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने केली. तसेच सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. महाराज आम्हाला माफ करा असे फलक हातात धरले. तसेच शिव छत्रपतींचे स्मारक हे अगदी घाई गडबडीत तयार केले गेले, पुतळ्याच्या सौंदर्य आणि मजबूतीकडे दुर्लक्ष झाले, यावर इतिहास अभ्यासकांनी टीका केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं असेल, मालवणमध्ये जी दुर्घटना घडली आहे त्या ठिकाणी चारशे वर्षापूर्वी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्याचा दगडही आज या ठिकाणी पडत नाही आणि केवळ आठ महिन्यामध्ये जे शिल्प उभा केलं जातं आणि ज्या जे सरकार ते इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट सरकार ज्याला आपण म्हणू शकतो, त्यांनी इव्हेंट करण्यासाठी या संपूर्ण देशाला आणि या महाराष्ट्राला एक इव्हेंट देण्यासाठी त्यांनी छत्रपतींच्या नावाचा या ठिकाणी वापर केला आणि या ठिकाणी छत्रपतींचा आज अवमान झालेला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळेल. छत्रपतींचा अवमान या ठिकाणी महाराष्ट्राची जनता कधीही खपवून घेणार नाही. आज झालेला जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराची म्हणजे टक्केवारी सरकार आहे, या टक्केवारी सरकारमुळे आज या ठिकाणी शिल्प आपल्याला या ठिकाणी ढासळलेले पाहायला मिळेल आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण इंडिया महाविकास आघाडीच्या मार्फत या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची जनता याचा निषेध आपल्याला करायला करताना आपल्याला दिसेल. तर जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो सर्वसामान्य नागरिक आहे, जी माता भगिनी आहे ती सुद्धा आज या ठिकाणी एक कळवळलेली आहे आणि म्हणूनच आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित बीस जून दो हज़ार चौबीस से बीस सितंबर दो हज़ार चौबीस तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर. हमारा संपर्क number seven six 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 five zero two seven four seven.